नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. नवीन दिवस, नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि गेले दोन दिवस मंडळी खिडकीच्या वरची जी रिंग आहे ना, त्या रिंगचं काम सुरू आहे. तर आज रिंग पूर्ण होईल वरची आणि मग काय उद्या रविवार आहे तर गॅप पडेल आणि मग मंडेला वरचे जे चिरे आहेत, फाडी बोलतो आम्ही, ती फाडी वरची लावली जाईल आणि मंगळवारपासून मग काम चालू होईल वरच्या स्लॅबचं. तर आज हे एका बाजूचं लगभग झालं आहे, हे बघा, या बाजूचं झालं आहे, ही बाजू बाकी आहे पूर्ण अशी. तर त्याचंच आज काम पूर्ण दिवसभर चालणार आहे. अजून कामगार आलेले नाही आहेत. सकाळी पाणी भरून झालं आहे, पाणी शिंपून झालेलं आहे. आता एक नऊ वाजलेत, आता साडेनऊपर्यंत येतील, कारण स्लॅबवाले आपले आहेत कडवा इथले, तर त्यांना यायला तिकडून थोडाफार उशीर होतो. चला आज एक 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 टप्प्याचं काम पूर्ण होतं आहे, तसं रिंगचं काम आज पूर्ण होईल. बघूया होळीच्या अगोदर काय होतं आहे, कसं होतं आहे ते काय माहिती नाही, पण टार्गेट आपलं अजूनपर्यंत आहे की स्लॅब होळीच्या अगोदर पडू दे. काम चालू झालं आहे मंडळी आता आणि सकाळच्या न्याहारीची वेळ पण झाली आहे. आज एकटाच आहे, बाकी सगळे जेवून आलेत, माझं जेवण बाकी आहे. कारण सकाळी मी सहा वाजता एकदा आलो पाणी मारायला वगैरे की घरी जात नाही, तर मग न्याहारीसाठी मग इथे सकाळची न्याहारी करायची. तर आज तांदळाची भाकरी आहे आणि बोंबील आहेत, जेवून घेतो मस्त. या सर्वजण सकाळच्या न्याहारीला. सकाळची न्याहारी झाली मंडळी. तर आपण आपल्या परीने काम करतोय, पण होतं काय माहिती आहे का, बरेच इश्यू असतात. तर <laughs> तसाच इश्यू आहे की आज सकाळपासून लाईट नाही आहे. तर लाईट आता गावचं कसं आहे, कधी येईल काय येईल माहिती नसतं. तर आता अकरा वाजलेत लगभग, तर अजून काही लाईट आलेली नाही आहे. तर खालच्या पट्ट्याला काहीतरी काम सुरू आहे वाटतं, तर दुपारपर्यंत तरी लाईट आली तर बरं, कारण कटिंग वगैरे करायचं म्हटलं ना फळ्याचं किंवा ते लोखंड आहे ते कटिंग करून मग नंतर ते जॉईंट केलं जातं, तर ते सगळं काम अडलं आहे. मग आता सकाळच्या ह्याच्यात काय करतायत, काल इकडे ज्या रिंग मारल्या त्याच्या फळ्या काढतील आणि इकडची जी रिंग बाकी आहे फळ्या मारायचं, तर ते काम आता चालू केलं आहे हळूहळू. हे बघा इकडचा हा पोटमाळावरचा, तर इकडचा कालच झालं होतं आपलं, आतल्या रूममधला आता सकाळी करून घेतला आहे. हा बघा इथला तिथला पोटमाळ झाला, या बाजूच्या ठोकायच्या बाकी आहेत. मग आता तेच काम करावं लागणार आहे, कारण लाईट अजून काय कधी येईल काय माहिती नाही. असं आले तर दुपार पण होईल.
हा, ते पूर्ण आहेत ते बावीस फूट चार इंचाचं त्याने कट केला नाही, तर कमी करायला लागणार आहेत ते. हा हा.
मधलं सजाच्या इथलं हे इथलं आहे. हा ते मापात आहे. मग त्याच्यातलं बघ आता मोठं बांधून घेतोस ना कट.
याच्यात होता
इकडचा एक सऱ्या तिकडे टाक आणि त्या एका सऱ्याचं दोन करूया आणि मग त्याला लॅपिंग दे जरा जरा.
मी दोनाला लॅपिंग दे, एका सेंटर मारतो.
काय गण
कुठला तो लाव, तो लाव, पहिला वाला लाव, त्याला त्याला लाव.
एकातच गेला. हा सावकाश मार.
अच्छा खरोखर
मग हे काम लाईट नसल्यामुळं करायला लागतंय, नाहीतर मशीनने असं एक मिनिटात होतं. आता कसं काम अडलं नाही पाहिजे म्हणूनसाठी जरा जुगाड म्हणून हे असं पहिल्यांदा अशीच तोडायचे ना, हं? पहिल्यांदा ही टेक्निक अशीच होती, पण आता काय मशीन वगैरे आल्यात, पटापट पटापट होतं. पण शेवटी टेक्नॉलॉजी नेहमीच कामाला येत नाही, असा मानवी जुगाड लागतोच. असं आहे. चला
हा टेक जरा टेक.
पेपर हे टाका, पेपर नाही
बघ सीडी काय होते, वाकड चालतात.
हा येऊ दे,
बघा हात फाट.
आहे आहे पकडलं.
हा येऊ दे.
दुपारचं मंडळी दीड वाजलं आहे. तर आता या बाजूचं आहे ना, ह्या रूमचं फक्त आता बाकी राहिलं आहे फळे मारायचं. दुपारनंतर मग त्याच्यामध्ये मटेरियल टाकणार आणि आज रिंगचं काम पूर्ण होईल.
ए परे दोन आणि दोन, ए दोन घेऊन ये. ते थोडे जास्त असल्यानं कट करायला होतील.
ह्याला बराच वेळ जातो नाही सज्जाला.
हम्म? हम्म.
हा रूमच्या वरती पोटमाळा.
जरा सिमेंटच्या बॅगा आल्या काय तुमच्या का?
चल घे.
बस.
तुम्ही सुरू यांचे.
काय काल पण तसंच केलं मग. जातंय ना.
चला.
चल आता घे तुझं काय करतोस तर.
हे डाग दे का जरा.
दोन घे.
हम्म, हम्म. एक एक बार, एक एक बार घे.
हा बा, हा लागेल बघ.
हे भीमात ना खांदा घे.
थांब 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 थांब.
संजना वहिनी आहे इकडं. उचलतं भीम. बरं झालं तर बोलू नको.
चला मंडळी, जेवणासाठी घरी आलो आहे. दुपारी लंच टाईम झाला, जरा उशीरच झाला. आज रिंगचं काम संपवायचं आहे, त्या पद्धतीने काम सुरू आहे. तर मस्त जेवण झालं आहे, बोंबील, सुका बोंबील आणि तांदळाची भाकरी. ऊन बघा किती आहे, ऊन भरपूर वाढत वाढतच चाललं आहे. आणि गावाकडची सगळी घरं कौलारू घरं. गावच्या पट्ट्याला आपल्याकडे कौलारू घरच शक्यतो आहेत आणि कोकणामध्ये पाऊस भरपूर पडतो, त्यामुळे आत्ता आत्ता घरं पत्र्याची वगैरे असतात, पण कौलाचीच घरं एकदम परफेक्ट. इकडे पण डांबे लागलेले, निम्मे उलगले आमचे. आता इकडचे संपतील तेव्हा आमचे डांबे आता लागायला सुरुवात झाले. आपला सह्याद्री. आता थोडा वेळ आराम करणार आणि मग परत कामाला जायचं. चला म्हणजे दुपारचं जेवण झालं आणि थोडा आराम करून आता परत आलो आहे घराकडे. तर घराचं काम परत ऑलरेडी चालू झालेलं आहे. तर आता संध्याकाळचा शेवटचा टप्पा, आज रिंगचं काम कंप्लीट करायचं आहे. फळ्या ठोकून झाल्या आहेत, आता मटेरियल टाकायचं काम सुरू आहे.
हात चालवा, हात चालवा. काय मेरे
होय, पाणी येत आहे ना, मग एका तासात होईल लगभग.
दोन आहेत ना दीपा? दोन आहेत ना, चला दोन काय टाकायचे.
चला, इकडे मटेरियल अजून बनवत आहेत.
तर इकडे हा किचनचा पोटमाळा हा दिसतोय तो किचनचा पोटमाळा आणि हे रूममधले.
हो, इथं टाकू ना कोणी.
सोमवारला या लवकर, हं? प्रयत्न करूया.
चालू करावं का काय?
चालू आहे चालू आहे, चौकात जावा.
हा, इकडे बघ.
बाय बाय करा, bye bye.
Bye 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 Bye. चला, bye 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 bye.
चला bye bye
आता कधी भेटायचं?
बाय बाय,
हा हा,
ए बाय बाय कर.
लवकर भेटू.
चला सोमवारी सोमवारी.
होय होय, सोमवारी लवकरात लवकर या.
Okay okay.
हां चला चला मंडळी, आजच्या दिवसाचं रिंगचं काम आहे ते पूर्ण <laughs> झालेलं आहे सूर्यास्ताच्या अगोदर. समोर बघताय का, मस्त सूर्यास्त झालेला आहे आणि सूर्यास्ताच्या अगोदर आजचं जे काम आहे ते झालेलं आहे, बरं वाटतंय. चला मंडळी, सूर्यास्ताच्या अगोदर आजचं काम झालेलं आहे. मस्त सूर्यास्त झाला बघा, सनसेटची वेळ आहे आणि छान एकदम वातावरण झालं आहे. इकडे कुठेतरी कवडा ओरडतोय, बाकी ह्या साईडला कॅकाटे पण आहेत. एक नंबर मस्त वातावरण झालं आहे. आणि आजच्या दिवसाचं काम दाखवतो तुम्हाला. त्या अगोदर इकडे हरिओम आणि बंटी आज मदतीला आलेत खास पाणी शिंपायला. वरचं धारेवर सोडलं की जातं हरिओम, पाठच्या बाजून ना अशी धार सोडायची. हां एक नंबर.
धार घ्यायला लागते डोक्यावर.
हां नाही, इथे इथे ठेवायचं ह्याच्यावर, आणि वाकायला लागतं पण त्याला त्रास होईल. आणि इकडे बंटी पण आहे. तर पाणी शिपायचं काम जरा आज माझा लोड थोडासा कमी करतायत. आणि आजच्या दिवसाचं जे काम होतं ते इकडचं तर झालं होतं हॉलमधलं
का बोलतो?
या बाजूचं, आणि हा रूम हा रूम आणि पाठची बाजू इकडचे, तर हा पूर्ण पॅच बाकी होता.
अच्छा, मारा पाहिजे बाबा, लागायला पाहिजे.
तर त्याचं काम पूर्ण आता झालं आहे. सूर्यास्ताच्या अगोदर आजच्या दिवसाचं काम पूर्ण उरकलेलं आहे. तर हा बेस असाच राहणार, कारण आता सोमवारीही बाजूच्या फळ्या काढणार, मात्र विंडोच्या ज्या फळ्या मारलेल्या आहेत ना, जसं की इकडे बाहेरच्या बाजूला दाखवतो तुम्हाला, हे बघा, तर ह्या फळ्या काढणार नाहीत. ह्याच्यावरती जेव्हा फाडी वगैरे लावली जाईल त्याच्यानंतर मग आरामात ह्या फळ्या काढल्या जातील विंडोच्या, कारण याचा शेवटी लोड असतो ना, तो लोड ठेवण्यासाठी या फळ्या ठेवल्या. जसं स्लॅबला कसं एकवीस दिवस आपण ठेवतो फळ्या मारून, तसंच आहे ते.
जल्दी जल्दी.
तर चला आता पाणी मारण्याची वेळ झालेली आहे. पटापट पटापट सगळं पाणी मारून घेऊया. अर्धा झालं आहे लगभग, अर्ध्या रूमचं बाकी आहे पूर्ण. चला मंडळी, रात्रीचे सात वाजायला आलेत, काळोख झाला आता. पाणी मारून वगैरे झालं, बंटी होते, कृष्णादा होता, आता मगाशी बटर पण आला होता. तर पटापट पटापट जरा झालं. तर आजच्या दिवशीचं मेन असं काम झालेलं आहे. छान असे रिंग वगैरे पडले आहे. आता उद्या आहे रविवार, रविवारचा गॅप आहे आणि त्या रिंगला पण एखाद दिवस तरी गॅप पाहिजे, तो गॅप पण भेटेल. म्हणजे आता उद्या सकाळी पाणी त्याच्यावर पडेल, संध्याकाळी पडेल, परवा सकाळी पडेल, त्याच्यानंतर मग ते फळ्या वगैरे काढतील आणि मग फाडी लावायचं काम सुरू होईल. असं सगळं हळूहळू हळू व्यवस्थित काम सुरू आहे. तर चला मंडळी, आजचा दिवस छान गेला आहे. ॲक्च्युली व्हिडिओ थोड्या उशिराच आहे, समजून घ्या, कारण दिवसभर टाईम नाही मिळत आहे. बऱ्याच वेळा सांगतोय मी, सकाळी सहा वाजता आलो की मग पाणी मारणं, पाणी भरणं, नंतर मग दिवसभर काम, ह्याच्यामध्ये ऑफिसचे काम फक्त कॉलवरती चालले सध्या. ठीक आहे, ते होईल व्यवस्थित. आणि संध्याकाळी पण आज लवकर झालं, म्हणजे आज सात वाजता तरी पाणी मारून झालं आहे. आता रोजच्या रोज आठ साडेआठ वाजतात मग फ्रेश होता होता नऊ आणि मग घरी जायला नऊ साडेनऊ. त्यामुळं मग एडिटिंगसाठी ती काही एनर्जीच राहत नाही. <laughs> त्यामुळे मग व्हिडिओ शूट दिवसभराचा अपडेट म्हणून जेवढ्या काय करतात तेवढं करतो आहे, पण बाकी एडिटिंगसाठी वेळ जातो आहे. आता पण येतील हळूहळू व्यवस्थित व्हिडिओ येतील, पण ठीक आहे मंडळी, आता मस्त वाटतंय. मेन आता रिंगचं काम झालं, आता मंडेपासून आहे ना स्लॅबचं काम चालू करायचं आहे. तर ते एकदा होळीच्या अगोदर झालं मग डोक्यावरचा थोडा ताप जाईल. असो, चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. संध्याकाळची मस्त वेळ पण झाली आहे बघा. सनसेट झाल्यानंतर हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे एक नंबर क्लायमेट बघा कसं दिसतंय. आणि पाखरं वगैरे आता सात वाजलेत ना, लगभग सगळी पाखरं घरी गेलेली आहेत आणि किलबिलाट सगळा थांबला आहे. आता रात्रीचा रातकिड्यांचा आवाज येईल, गिन्हाड्यांचा आवाज येईल, असं सगळं गावाकडचं हे वातावरण असतं. चला, आजचा दिवस संपला आहे, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.